नमस्कार मित्रांनो, Sai marathi चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही आपली ईश्वरी असते ती नमुताईला सांगत असते की अगं नमुताई, आज मी त्या माझ्या बॉसला thank you बोलणार आहे, कारण आज माझी जी बाजू सर्वांसमोर मांडली आहे त्यामुळे मी खूप खुश आहे. परंतु नेमकं कसं thanks म्हणावं तेच मला काही सुचत नाही गं. आणि तेवढ्यामध्ये या ईश्वरीला एक आयडिया सुचते. ईश्वरी लगेच बोलते की सुचली आयडिया, आणि ईश्वरी खूप खुश होते. नमू ईश्वरीकडे बघत राहते. त्यानंतर इकडे मामी आता इकडे लावण्याला कॉल करते आणि बोलते की काय काय सुरू आहे. तर इकडे मामीला आता ही लावण्य बोलते की माझ्याकडे एक नवीन प्लॅन आहे. ईश्वरी देसाईचं काय करायचं आहे ते तुम्ही फक्त माझ्यावर सोडून द्या, मी सर्व काही पुढचं बघते. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अगं आत्तापर्यंत तू त्या ईश्वरी देसाई विरुद्ध किती प्लॅन केले आहे, सर्व काही फ्लॉप झाले आहे, त्यामुळे आता सोडून दे, तू त्या ईश्वरीवर प्लॅन करण्याचे बंद करून टाक, असं पण मामी या लावण्याला सांगत असतात. तर लावण्या बोलते की नाही नाही, तुमची जर साथ असेल तर चांगलं डाव होऊ शकतो. इकडे आता मामी लगेच बोलतात की अगं त्या ईश्वरीची आणि अर्णवची मैत्री होते की काय असं वाटतंय मला, कारण त्या घरामध्ये आमच्या त्या ईश्वरीचं खूप कौतुक केलं जात आहे, असं पण मामी आता या लावण्याला सांगतात. तर लावण्य बोलते की झालेल्या प्रकारामुळे जर ते जवळ येत असतील तर त्यांना दोघांना लांब कसं करायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण इकडे ही जी काही लावण्य आहे ती ह्या मामींना सांगत असते. तर मामी बोलतात की हे बघ, काही जरी झालं तरी त्या दोघांना एकत्र येऊन द्यायचं नाही आहे आणि माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमुळे तुझ्या जर प्लॅनमध्ये काही मदत होत असेल तर तू बघून घे, असं पण मामी आता ह्या लावण्याला सांगतात आणि फोन ठेवतात. दुसरीकडे लावण्य खूपच खुश होते, मामी पण खूप खुश होतात. मामी बोलतात की आता बघ ईश्वरी देसाई तुझी कशी वाट लावते ते, असं पण इकडे मामी बोलत असताना तेवढ्यामध्ये पाठीमागून अविनाश येतो आणि ह्या मामीचं सर्व काही बोलणं ऐकतो. आता इकडे मामी खूप टेन्शनमध्ये येते. अविनाश ह्या मामीकडे खूप रागाने बघत राहतो आणि इकडे या मामीच्या पायाखालची जमीन सरकते. मामी बोलतात की तुम्ही का? तर अविनाश बोलतो की हो मीच. आता इकडे अविनाश खूप रागाने ह्या मामीकडे बघत राहतो. त्यानंतर मामी तेथून जाणार. आता अविनाश ह्या मामींचा हात घट्ट पकडतो. मामी वळून बघते तर अविनाश खूप रागाने मामीकडे बघत असलेलं मामींच्या लक्षात येतं. आता अविनाश या मामीला बोलतो की काय लपवण्यासारखं होतं आणि काय फोनवर बोलत होती, मी सर्व ऐकलं आहे, असं अविनाश जेव्हा या मामीला बोलतो तर मामी खूप टेन्शनमध्ये येते. माझ्या आईच्या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे ते मी विसरलेलो नाही वल्लरी, ती जरी ह्या जगामधून गेली आहे तरी तो दिवस मी अजून विसरलेलो नाही आहे, असं पण इकडे अविनाश ह्या मामीला सांगतात. तर मामी बोलते की जसं आपण मोबाईलमधून फोटो डिलीट करतो ना, तसं मेंदूमधून खोट्या आठवणी आणि सर्व काही डिलीट करायचं. आम्ही आता ह्या आपल्या अविनाशला सांगतात तर अविनाशसुद्धा खूप भडकलेला असतो. अविनाश बोलतो की तुझी नाटकं अगोदर बंद कर, नाहीतर तुला ह्या घरातून मी घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आपली जी काही ही ईश्वरी असते ती ऑफिसमध्ये आलेली असते. ईश्वरीला आता आपल्या अर्णवला thanks म्हणायचं असतं. इकडे ईश्वरी खूपच खुश होऊन अर्णवची वाट बघत असते, परंतु आता अर्णव काय अजून ऑफिसमध्ये आलेला नसतो. तर ईश्वरी बोलते की सर काय अजून आले नाही वाटतं. तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो. सर्वजण आता ह्या अर्णवला गुड मॉर्निंग असं बोलतात आणि पुन्हा आता हा अर्णवसुद्धा सर्वांना गुड मॉर्निंग असं बोलतो. पुन्हा सर्वजण खाली बघ बसतात. त्यानंतर इकडे अर्णव ह्या आपल्या एका हाताखालच्या मुलाला एक काम सांगतो, तर तो रे ओके सर असं बोलतो आणि त्यानंतर आता अर्णव ऑफिसमध्ये निघून जातो. दुसरीकडे आता ईश्वरी आपल्या खुर्चीवरून उठते आणि इकडे अर्णवच्या ऑफिसमध्ये जाते. बाकीचे सर्व स्टाफ बघत असतात. इकडे ह्या ईश्वरीने पूर्ण टेबलवरती इतकी काही छान सजावट केलेली असते आणि आता अर्णव हे सर्व काही बघत असतो, कारण ह्या अर्णवच्या टेबलवरती पूर्ण फ्लॉवर पॉटने या अर्णवचा टेबल ह्या ईश्वरीने पूर्णपणे डेकोरेशन केलेला असतो. आणि हे सर्व बघून आता अर्णव आता सर्वकडे बघत राहतो. ईश्वरी ही हळूच दरवाजा उघडते आणि ती सुद्धा बघत राहते. आता अर्णव हा खुश होतो की काय हे ईश्वरीला बघायचं असतं. आता अर्णव आपल्या खुर्चीच्या जवळ येतो आणि समोर बघत असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव आपली खुर्ची थोडीशी मागं ओढतो आणि त्यावर बसून घेतो आणि समोर जी काही टेबलवरती सर्व फ्लॉवर पॉट असतात ती सुद्धा बघत राहतो आणि ईश्वरी हे सर्व डोकावून बघत असते. ईश्वरी दरवाजामधून डोकावून बघत असल्याचं लक्ष अर्णवचं जातं. अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, आतमध्ये या. त्यावेळेस इकडे आपली ईश्वरी यस सर असं म्हणते आणि इकडे हळूच आतमध्ये येते. तर इकडे आता हा अर्णव बोलतो की हे सर्व तू केलं ना, तर ईश्वरी हो असं बोलते. आता अर्णव बोलतो की काय गरज होती हे सर्व करायची. आता ईश्वरी खूप खुश झालेली असते. ईश्वरी बोलते की सर आवडलं ना तुम्हाला? काय झालं सर सांगा ना. अहो सकाळी मी लवकर उठून तुमच्यासाठी हा जिलेबा बनवलाय, बघा हा जिलेबा. आणि तेवढ्यामध्ये आता इंदोरची खासियत आहे ही, एकदा टेस्ट करून बघा ना सर, असं पण इकडे आपली ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. आणि सर ह्या फुलांनी केबिनचं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं आहे सर. ह्या फुलांचा नॅचरल सुगंध आहे, खूप छान सुगंध आहे ह्या. तेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की तुझा फो भोंगा बंद कर. आता इकडे अर्णव लगेच पिऊला आतमध्ये फोनवर बोलावून घेतो. तर इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्हाला फोटो काढायचा आहे का? मी काढते ना सर तुमचा फोटो. तर ईश्वरी ह्या अर्णवला बोलत असते, तेवढ्यामध्ये पिऊ तिथे येतो. अर्णव ह्या पिऊला बोलतो की हा सर्व कचरा उचलायचा आणि नेऊन टाक. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की सर मी खूप हिमतीनं हा जलेबा बनवलेला आहे आणि तुम्ही असं करताय. तेवढ्यामध्ये लावण्य समोर येऊन उभी राहते. आता इकडे ही ईश्वरी बोलते की प्लीज सर, अहो असा अन्नाचा अपमान करू नका. देशातील कितीतरी लोकांना असं जर अन्न खायला दिलं तर त्यांचं आपल्याला खूप पुण्य मिळतं आणि तुम्ही हे अन्न फेकून देता.
तर आता इकडे अर्णव बोलतो की मला नाही गोड आवडत. तर ईश्वरी बोलते की हो ना, विसरलेच मी, कसं आवडेल हो गोड तुम्हाला. आता अर्णव हा ईश्वरीला गप्प बस असं बोलतो. लावण्य समोर येऊन उभी राहते. आता हा अर्णव ह्या पिऊला पुन्हा बोलतो की हे सर्व फेकून दे. तर ईश्वरी बोलते की ओ थांबा थांबा, फेकून नका देऊ. नंतर आता ईश्वरी सरांना बोलते की सर मी हे सर्व गार्डनमध्ये लावते ना. त्यावेळेस अर्णव आता बोलतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तर इकडे ही ईश्वरी बोलते की सर दोनच मिनिट द्या मला, मी लावते. लावण्य हे सर्व काही बघत असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी पटकन ते जे काही समोर झाड असतात ते घेऊन इकडे बाहेर गार्डनमध्ये येते. आता लावण्य ह्या पिऊला बोलते की काय रे, तू काय गार्डनमध्ये उभा आहे की, जा आणि मोठं डस्टबिन घेऊन ये. आता इकडे पिऊ हो असं बोलतो. लावण्य ही समोर उभी राहते. लावण्य ही अर्णवला बोलते की ही मुलगी इथे राहण्याच्या लायकीची नाहीच आहे आणि तू तिला स्वतःलाची पी ए म्हणून का इथे ठेवतोस, असं पण इकडे लावण्य ही अर्णवला बोलते. तर आता अर्णव बोलतो की तुला जे काम सांगितलं होतं ते झालं का? त्यावर लावण्य लगेच बोलते की विषय कशाला चेंज करतोस, मी तुला काय म्हणते, ही मुलगी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, तुझ्या लक्षात काय येत नाहीये, तुला नवीन क्वालिटीचं काम चेक झालं की नाही तेवढं विचारतो मी, त्याचंच उत्तर दे. आता लावण्य काही बोलत नसते. लावण्य लगेच रागाराग तेथून निघून जाते. इकडे अर्णव ह्या लावण्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन बघत असतो. समोर जी काही फुलं असतात ती सुद्धा बघत असतो, कारण खूप छान या आपल्या ईश्वरीने सर्व फुलं मांडलेली असतात. अर्णव त्यातील एक फूल घेतो आणि हातामध्ये घेऊन त्या फुलाचं निरीक्षण करत असतो. ईश्वरीचं बोलणं या अर्णवला आठवतं. ईश्वरी बोललेली असते की सर तुम्हाला thanks म्हणण्यासाठी मी ही सर्व काही तयारी केली होती. तेवढ्यामध्ये पिऊ आता तिथे डस्टबिनचा बॉक्स घेऊन येतो आणि सरांना बोलतो की सर करू का हे क्लीन? तर अर्णव बोलतो की फास्ट कर पटकन. आता पिऊ हो असं बोलतो आणि सर्व जी काही फुलं आहे ती सर्व आता या बॉक्समध्ये ठेवत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव मोबाईल घेऊन मोबाईलमध्ये बघत असतो. त्यानंतर आता इकडे जयू आत्याही घरात असते. राकेश घरामध्ये चहा पित असतो. तर इकडे आत्या बोलते की खरोखर त्या अर्णव शिर्केने एक नंबर काम केलं आहे. आपल्या ईश्वरीवर जी काही दगडफेक करत होती लोक, ती सर्व दगड त्याने हातात झेलली, खूप चांगला आहे तो, असं अर्णवचं कौतुक आता राकेश समोर आत्या करत असते आणि राकेशचा खूप हे ऐकून जळफळाट होत असतो. तर ही आत्या बोलते की खरोखर किती कमी वयामध्ये एवढा मोठा बिझनेस उभा केला आहे. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की तुम्ही इम्प्रेस झालात ना त्याचं वागणं बघून झालं मग. तर इकडे आत्या लगेच बोलतात की हो, त्याचं जे काही वागणं आहे ते कुणालाही आवडेल, द्या इकडे मी करतो ते काम, असं राकेश आता ह्या जयू आत्याला बोलतो आणि जयू आत्याच्या हातातील सुरी आपल्या हातात घेतो. त्यानंतर आता इकडे राकेश ते बटाटं कापू लागतो. त्यानंतर इकडे हा राकेश बोलतो की जाऊ द्या आत्या, तुम्ही काही म्हणत नका आणि मी पण काही म्हणत नाही. मोठ्या लोकांबद्दल वाईट ऐकायला कुणाला आवडत नसतं. लावण्य खूप भडकलेली असते. तर आता ह्या ऑफिसमधील मुली बोलतात की काय झालं लावण्य तुला एवढं भडकायला, अगं शांत राहा, एवढं नाही भडकत जायचं, असं ह्या मुली आता लावण्याला बोलतात. त्यानंतर आता लावण्य खूप रागाने त्या मुलींकडे बघत राहते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही लावण्याकडे येते आणि ईश्वरी ही लावण्याला बोलते की मॅडम तुम्ही बोलावलं का? त्यानंतर इकडे आता ही लावण्य काही ईश्वरीकडे बघायला तयार नसते. समोर जी काही फुलं असतात ती फुलं मांडलेलीच असतात. लावण्य आता ईश्वरीकडे बघते तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली ह्या लावण्याला समजतं. त्यानंतर इकडे आता ईश्वरी त्या टेबलाच्या तिथे जवळ जाते आणि बोलते की हे सर्व काय आहे नेमकं, हे तर मगाशी मी सरांच्या टेबलवर डेकोरेशन केलं होतं, असंही आता लावण्यासमोर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता लावण्य बोलते की अगं तुझी ही जलेबा जलेबा नाही का जलेबा तुमचा तुमच्या तिकडे खूप चालतं ना हे जलेबा, खूप टॅवटॅव करते ग तू. ए आय आरने तुझी मीडियाने लगेच बाजू घेतल्यामुळे तू लगेच त्याच्यासाठी एवढं काय केलं, कमाल केली तू कमाल, असं पण इकडे ही लावण्य आता ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो सरांनी मला जो काही मी पौधा आणला होता तो गार्डनमध्ये लावायची परमिशन पण दिली, न येता जाता तो पौधा तर जेव्हा जाणार येणार आहे ना त्यांना नक्कीच आठवेल. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की सर वरून किती जरी रागीट दिसत असले ना खरोखर सर खूप चांगले आहे, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे लावण्य बोलते की मला एक म्हणायचं, तुझी मीडियासमोर जरी बाजू घेतली असली तरी तुझी इमेज वाजव वाचवली आहे त्या सरांनी, एवढं लक्षामध्ये असू दे, असं लावण्य ही ईश्वरीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही लावण्य बोलते की त्याला जर तुझी एवढी काळजी असती तर तुझा व्हिडिओ व्हायरल त्याने केलाच नसता. तर इकडे ईश्वरी बोलते की काय नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, असं ईश्वरी लावण्याला बोलते. आणि तुम्हाला जो काही व्हायरल झालेला व्हिडिओ आहे तो मुद्दामून अर्णव सर हे व्हायरल करणार नाहीच आहे, हे शक्य नाहीच आहे, तुम्ही खोटं बोलताय, माझा तुमच्यावर विश्वास नाही आहे लावण्य मॅम, असं पण इकडे ईश्वरी ही लावण्याला बोलते. तर लावण्य बोलते की नको ठेवू माझ्यावर विश्वास, प्रूफ जर दाखवला तर विश्वास ठेवशील का मग, असं लावण्य जेव्हा ईश्वरीला बोलते. आता ही लावण्या प्रूफसहित जो व्हिडिओ असतो तो ह्या ईश्वरीला ऐकून दाखवते आणि ईश्वरीला आता खूप वाईट वाटत असतं. लावण्य बोलते की तुला ज्या माणसामुळे तुझं शहर तुझे आईवडील सोडून इकडे यावं लागलं बघ तो अर्णव शिर्के, असं इकडे जेव्हा ही लावण्य आता ईश्वरीला बोलत असते तेव्हा मात्र ईश्वरीच्या मनाला मित्रांनो खूप वाईट वाटत असतं आणि ईश्वरी ही रडत असते. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.